नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण शेतामध्ये आलेलो आहेत. तर मित्रांनो, खूप ऊन तापलेलं आहे आणि खूप ऊन पण लागत आहे मित्रांनो. आणि आपण वाटाणा कापायचं काम सुरुवात केली मित्रांनो. तर खूप ऊन असल्यामुळे तर आपला सारखं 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 ऊन खूप तापलं असल्यामुळे तर आपल्याला <laughs> लागली आता ताण. आपण घेतला आहे ग्लास आणि आता पाणी पित आहोत आपण. आणि आपला आपण घरगुती फ्रीज बनवलेला आहे. त्याला मग ड्रम आहे, तेलाचा ड्रम आहे. त्याला आपण ते तेलाचा ड्रमला मस्तपैकी धुवून घेतलं आणि धुतल्यानंतर त्याला व्यवस्थित वरून कापड लावून घेतलेलं आहे. आणि कापड लावल्यानंतर त्याला आपण जेव्हा पाणी भरतो तेव्हा त्याला ड्रममध्ये पाणी भरलं का लगेच त्याला कापडला पण बाहेरून असं पाण्याने भिजून देतो. म्हणजे भिजवल्यानंतर तर त्याला आपण असं हवेत असंच असं आता जसं ठेवलेलं आहे तसं जरी आपण ठेवलं तरी तो पाणी त्याच्यात मस्तपैकी गार होतो. आणि आता आपण तोच पाणी आता पित आहोत मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, तो खूप मस्त असं पाणी असतो. असं साईडला पाणी ओलं करून दिला म्हणजे पूर्णपणे थंड पाणी राहतो. आता पाणी पितो आहोत मित्रांनो. तर मस्तपैकी मित्रांनो थंड पाणी प्यायला मिळतो आपल्याला. जसं फ्रीजमध्ये आपण थंड पाणी पितो ते आपला फ्रीज हा लाईटवर चालत असतो मित्रांनो. आणि आपला हा जो फ्रीज आहे याला फक्त लाईटवर काही लागत नाही, फक्त पाणी भरून ठेवायची मेहनत आहे. आणि त्याला वरती जे कापड आहे ते असं ओलं करून द्यायचं, जेणेकरून आपल्याला गार पाणी प्यायला मिळेल. या पद्धतीने आपला हा गावरान पद्धतीने हा जुगाड आहे, हा कोणी बिनधास्त करू शकतो. त्याला वरून कापड लावू शकतो, वरून आपण कोणत्याही कापड लावू शकतो. आपण परत बारदान असतो त्याला आपण बारदान पण लावू शकतो. आपलं जे पर्याय जसं होईल तसं कापड लावून त्याला आपण असं थंड पाणी प्यायला कुठं शेतात कुठेही घेऊन जाऊ शकतो. आणि कुठे आपण सावलीमध्ये ठेवून हवेने एकदम भारी थंड पाणी मिळतो मित्रांनो. आणि प्यायला उन्हामध्ये थंड पाणी पिल्याशिवाय आपलं पूर्ण ताण हा पूर्ण होत नाही मित्रांनो. म्हणून आपण हे आपला स्वतःचा पद्धतीने आपण बनवलेलं आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं शेतात कामकाज चालू आहे मित्रांनो. आपला लिंबाचं झाड आहे मित्रांनो, पाहू शकता एवढं मोठं लिंबाचं झाड आहे. आणि अशा पद्धतीने आपलं शेतातलं कामकाज सुरू आहे मित्रांनो. आणि आपण पाणी पिण्यासाठी आलो आहे थोडंसं. आणि आता पाणी पिऊन आपल्याला परत आपल्याला शेतामध्ये काम करायला लागलं मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान, जय किसान मित्रांनो.